तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे मस्तपैकी बघा गुढीपाडवा आणि गुढीपाडव्या संगच माझा बड्डे पण आहे. तर माझ्याकडून सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सासूबाई, तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
माझ्याकडून बी.
पाय लागू, पाय लागू.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे माझ्याकडून बी योगिताला.
Thank you, thank you, thank you सासूबाई.
Happy birthday mamma.
आणि आजचा ही व्हिडिओ बघून सगळेजण thank you, thank you, thank you, thank you खुशी तुला पण. आजचा ही व्हिडिओ बघून सगळेजण, अरे मला बोलू दे की. आजचा ही व्हिडिओ बघून सगळेजण मला बड्डेच्या शुभेच्छा देतेली, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतेली, तर त्याबद्दल सगळ्यांना आजच आत्ताच ह्या व्हिडिओतनं धन्यवाद म्हणते.
गरीब आलं पोरग माझं बघ.
गरीब कशानं गरीब आहे हो तुमचं पोरगं?
तो आलं.
माझ्याकडून पण पाच पोती भरून हॅपी बर्थडे.
कसल्या सिमेंटाच्या?
ते सिमेंटाचं नाव काढून घ्या वाटते होय. होय.
हां.
Happy birthday, happy birthday.
Thank you, thank you.
हा.
हां, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला. पाय लागू, पाय लागू.
पाय दिसत ना त्यात.
दिसलं नाही पण मी पडली ना, पायाबाद झालं. होय.
गुढीपाडव्याच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हां, आणि मी कशी दिसते आजच्या दिवशी सांगा.
आपली गोडी पण दाखवा.
हा, मग दाखवणार ना, गुढीपाडवा उभा केला आम्ही.
बर्थडे गिफ्ट पण दाखवा.
सगळ्या
बर्थडे गिफ्ट.
हां हां.
नवऱ्याने बर्थडे गिफ्ट दिलं एवढं मोठं, अगं असं करायलीच.
तर बघा इथं आम्ही मस्तपैकी गुढी उभा केली. तर आमचा शूट बघितला असेल तुम्ही, त्या शूटमधलंच साडी घेतल्या बघा आम्ही. तशीच गुढी उभा केली आहे, फक्त हार वगैरे नवीन आणलं.
बर्थडे गिफ्ट दाखवा आपण.
हां, आणि आता माझं बड्डे गिफ्ट बघा. हळूच हळूच चला, हळूच. तर मी टिकली पहिल्यांदा अशी लावली, कशी वाटते सांगा. मला लय आवडली, अजून घेणार आहे मी.
या, या योगिताचं बर्थडे गिफ्ट बघा.
तर ही थांबा, मी बाहेरनं दाखवते आधी. तर ही आपलं आपलं म्हणजे माझं बड्डे गिफ्ट आहे बघा. दुकान नवऱ्यानं मला दिलेलं बड्डे गिफ्ट बघा.
छान असं बारकुसनं चिरकुसनं.
बड्डे गिफ्ट दाखव म्हणजे मला सांगायचं नव्हतं, सरप्राईज द्यायचं होतं, पण आता ती घरीच हे तर शेजारीच बनवायचं, सरप्राईज कसं?
सगळ्याला दिसतंय, सरप्राईज काय होय?
सरप्राईज कशाचं? त्यामुळं मग आता रिव्हील झालं सरप्राईज.
हा, पण कशाचा माहित नाही, फक्त एवढा विषय.
हां, ती तर आहे की सरप्राईज. तर बघा अशा प्रकारे आम्ही ही रूम तयार केली. छान असं शॉप तयार झालंय आपलं. फक्त आता ह्याच्यात मटेरियल वगैरे आणायचं राहिलंय आणि थोडंसं.
कशाचा माहित नाही का?
माहीतच नाही ना, मग सांगायचंय का तुम्हाला?
नाही नाही नाही, काय.
हां, मग शांत बसा. आपल्याला इथं काय टेबल पण बनवायचं आहे. फक्त टेबल आणि मटेरियल तेवढे राहिले, बाकी सगळं ओके मध्ये झालंय.
छान असं झालं, एक नंबर छान. बाहेरचा बोर्ड तेवढा राहिलाय.
हा, बोर्ड पण मेन आहे की आपल्या नावाचं.
बोर्ड बनवलाय कळते बघा काय.
नाव सांगायचं का?
हा, नाही नाही, बोर्ड झाल्यावर कळतंय कशाचं काय आहे त्या.
हा, बरं चालेल.
दीदीने माझा भात खाला.
तर कसं वाटलं आमचं माझ्या बड्डेचं गिफ्ट आणि आजचा व्हिडिओ?
नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना अजून एकदा गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बर्थडे शुभेच्छा तुला.
Thank you. चला बाय.
मम्मा, मला माझ्याकडून पण तुला बर्थडेच्या शुभेच्छा.
Thank you बाळा.
मम्मा, चला या पप्पा, आपण लावू.